नमस्ते.
जरा आवाज जोरात बोला.
नमस्ते.
काय नाव आपलं?
सुनील माने.
माने सर, तुम्हाला काय त्रास आहे?
मला चालताना आहे ना, गुडघ्या या बॉलमध्ये कमरेच्या दुखतं जास्त आणि त्याच्या चालताना त्याच्यावर लोड आला की गुडघ्यांवर पण लोड येतो, चालता येत नाही, लंगडत चालतो मी, एक साईडला भार देतो.
एक्सरे काढला होता का?
एक्सरे वगैरे अजून तर नाही काढला. डॉक्टरांशी मी बोलणं केलं तर ते बोलले एक्सरे काढावे लागेल. आता ते एक्सरे नंतर 15 दिवसांनी काढायचं आहे मला.
एक्सरे काढून घ्या, त्याच्यातून आपल्याला मला बॉलचा काय प्रॉब्लेम आहे का ते कळेल किंवा आणखी दुसरा काय प्रॉब्लेम आहे का ते कळेल. म्हणजे आपल्याला काय Treatment करता येईल. तर बिफोर टाईम आपण हे जे तुमचं दुखणं आहे, आता मला चेक करण्याकरता तुम्ही तिथून जरा इथून चाला. या. इथे जरा मला पायावर बसून दाखवा. इथे इथे तुमच्या बाथरूमला जसं बसतो तसं बसून दाखवा मला. अच्छा, म्हणजे आधार घेतल्याशिवाय बसता येत नाही.
बसता येत नाही.
ठीक आहे, उठा. असं जर खाली बसायचं म्हटलं, मांडी घालून तुम्हाला बसता येतं आरामशीर?
आरामात नाही, पेन होतं, दुखतं, तरी पण मी आपलं
कसं मांडी घालून एकदा बघ.
असं बसलो नाही, असं गुडघ्यांवर. असं. असं.
ठीक आहे, उठा. बस. आपण एक Treatment करून बघूया. Treatment तुम्हाला काय फरक पडतो, नाही पडतो.
ठीक आहे.
Treatment केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही.
करणार नाही, बरोबर आहे.
माझा उद्देश हेच असणार आहे की तुम्हाला नीट करणं. Treatment फरक पडला तर आपण, पण कंडिशन माझी एक आहे, आज तुम्हाला आणखी 2-3 Treatment घ्यावंच लागेल. पण एक Treatment फरक पडला तर दुसऱ्या Treatment विचार करायचा, नाही तर तुम्ही बाकीचे दुसरे पर्याय मार्ग शोधू शकता.
बरोबर. बरोबर.
पण Treatment घेतल्यानंतर जर वाटलं, मला वाटलं हे एक्सरसाइज आहे, एक्सरसाइज करणार असेल तर मी दुसरी Treatment घेईन. एक्सरसाइज नाही केली तर दुसरी Treatment देणार नाही.
बरोबर.
कारण व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे.
एक्सरसाइज तर करायचं. महत्वाचं आहे.
तुम्हाला मी मगाशीच म्हणलो, मी माझा पॅरालाइज व्यायामाच्या जोरावर उभा केला, तर तुम्हाला उभा करू शकतो. आपण एक Treatment करू, Treatment केल्यानंतर काय होतं बघू.
चालेल.
ठीक आहे, धन्यवाद.